वडिलांचा सांभाळ करत नसल्याच्या चर्चेत असणाऱ्या भारताच्या अष्टपैलू खेळाडूने भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी सामन्यात दमदार खेळी केली. या कसोटीत त्याने अष्टपैलू खेळाडूला सामनावीराचा मिळालेला पुरस्कार त्याने थेट आपल्या पत्नीला खास गिफ्ट म्हणून समर्पित केला आहे. कोण आहे हा खेळाडू आणि कोण आहे त्याची भाग्यवान पत्नी आणि काय केले गिफ्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राजकोट कसोटीमध्ये जडेजाने फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्ही विभागात उत्कृष्ट कामगिरी केली. पहिल्या डावात त्याने दोनशे पंचवीस चेंडूत एकशे बारा धावांची शतकीय खेळी केली, तर दुसऱ्या डावात बारा पॉईंट चार षटकात एक्केचाळीस धावा देत पाच विकेट्स घेतल्या. त्याच्या या दमदार कामगिरीमुळे भारताला विजय मिळवण्यात महत्त्वपूर्ण योगदान मिळाले. सामनावीराचा पुरस्कार मिळाल्यानंतर जडेजाने तो आपल्या पत्नी म्हणजेच rivaba jadejaला समर्पित केला. जडेजाने म्हटले की हा पुरस्कार मी माझ्या पत्नीला समर्पित करतो. तिने माझ्यासाठी खूप त्याग केले आहेत आणि नेहमीच माझ्या पाठिंब्याला उभी राहिली आहे. तिच्याशिवाय हे शक्य झाले नसते. पुरस्कार पत्नीला समर्पित करणे हे जडेजाकडून पत्नीसाठी एक खास गिफ्ट होते. जडेजाने आपल्या पत्नीवरील प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी हा अनोखा मार्ग निवडला. ravindra jadeja आणि रिवाबा यांचा विवाह दोन हजार सोळामध्ये झाला. rivaba jadeja एक गुजराती उद्योजिका सोबतच आमदार देखील आहेत. जडेजा आणि रिवाबा या दोघांना एक मुलगी आहे. राजकोट कसोटीतील विजयानंतर भारताची पुढील कसोटी ही पंचवीस फेब्रुवारीपासून अहमदाबादमध्ये होणार आहे. जडेजा या सामन्यातही आपली उत्कृष्ट कामगिरी सुरू ठेवण्याचा प्रयत्न करेल. रवींद्र जडेजाने पत्नीला समर्पित करत सामनावीराचा पुरस्कार देऊन पत्नीवरील प्रेम आणि आदर व्यक्त केला. तर जडेजाची ही भावना आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या Max Woman चॅनलला Subscribe करायला विसरू नका.